शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक परिसरातील रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त. परभणी शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथून ते वांगी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठा खड्डा झाला आहे. तसेच मरीमाय ते खंडोबा बाजारकडे जाणाऱ्या रस्त्यावर जागोजागी खड्डे झाले आहे. या खड्ड्यात पाणी साचत असल्याने परिसरातील नागरिकांना या रस्त्यावरून रहदारीस अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदरील रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने या ठिकाणी सतत लहान मोठे अपघात होत असून मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन सदरील रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावे, तसेच सदरील रस्त्यावरील कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी आज रविवार 8 जून रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास केली आहे.
मनपा प्रशासनाला आमचं एवढं फक्त कळकळीची विनंती आहे. मनपा प्रशासनाने फक्त कसं माहिती आहे का, वार्ड क्रमांक 7मध्ये एवढं दुर्लक्ष केलेलं आहे की त्यांनी आमची एवढी नम्र विनंती आणि हात जोडून विनंती आहे की तुम्ही काय करा माहिती आहे का, हे पाठीमागं खड्डा बघा सर, या खड्ड्यामध्ये पाणी वारंवार जमा होते, शाळेचे विद्यार्थी जातात, शाळेचे ऑटो जातात, या शाळेच्या लेकरासाठी कसं आहे ट्रॅफिक जाम होती इथं, वरून पुन्हा वापस पलीकडून पाणी जायला कुठंच वाट राहिलेली नाही सर. एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, सर्वांना एवढी मोठी अडचण होत आहे. आणि इथं हे जे साईड आहे का, हे पाणी जाऊ इकडच्या साईडला लोक पाय घसू घसू पडतात सर. पाय घसू घसू पडण्यामुळे कसं माझ्या लोकांना इथं इजा होती आहे. मनपा प्रशासन आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तत्काळ लवकरात लवकर जेवढं काय तुमच्याच्यानं होतंय तेवढं तुम्ही काय या रस्त्याची पूर्ण व्यवस्था तुम्ही नीट करून द्यावी आम्हाला तात्पुरती. आयुक्त साहेब, जसं मी तुम्हाला पलीकडे बाजू दाखवली, ही पण ही समोरची बाजू आहे. हा रस्ता तो मोठ्या मारुतीपासून मर्याईपासून हा खंडोबा रस्ता जातो. या खंडोबा रस्ता जातून तुम्हाला सांगतो, हे पाठीमागचे जे खड्डे, हे पाण्याची व्यवस्था बघा तुम्ही. जाता येता तुम्हाला सांगतो, इथून मोठाली वाहतूक होती आहे, मोठ्या ट्रक जातात, वीट भट्टीवाले जातात, गिट्टीवाले जातात, हे पूर्ण ट्रक जातात. आणि वारंवार आम्ही सांगू सुद्धा मनपा प्रशासन तुम्हाला सांगतो, हे इथं कचरा ढीग पडतो सर. कारण की सगळीकडे तुमच्या घंटागाडी नाहीत, काय नाहीत. घंटागाडी तुम्हाला सांगतो प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक वार्डामध्ये तुम्ही घंटागाडी जरी दिली तिथं कचरा ढीग साचणार नाही. कारण की कसं सर माहिती आहे का, इथं कचऱ्याचा ढीग झाल्याच्या नंतर ही वाहतूक काय होली माहिती आहे का, हा रस्ता अपुरा पडतोय. अपुरा पडल्यामुळे काय होतं माहिती आहे का, वाहतूक करणाऱ्या येण्या जाणारा विद्यार्थ्याला, माणसाला, प्रौढांना कसं माहिती मग सर अडचण खूप निर्माण होते. त्याच्यामुळे कसं आहे, आयुक्त साहेब तुम्ही काळजीपूर्वक आमचं ऐका, तुमच्या जेवढं होतं तुम्ही तुमच्याच्यानं तेवढं प्रयत्न करा सर. कारण
मंदिर ते खंडोबा बाजार रोड येथील आहे. सदरील या रोडवर इतके खड्डे झालेले की नागरिकांना, ज्येष्ठ व्यक्तींना वारंवार त्रास होतो. एक परवा दिवशीचीच घटना आहे की दोन मुलं एक थोडक्यात बचवले, इतका मोठा ॲक्सिडेंट होता. आणि हा डिपो एक असा भररस्त्यामध्ये झाला की इथं बाजूला कचऱ्याचा घाण साम्राज्य झालेलं निर्माण आहे. महानगरपालिकेची 15-15, 20-20 दिवस गाडी किंवा एक माणूसही इकडे फिरकत नाही. नागरिकांना इतका त्रास आहे की दुर्गंधी, मच्छर, माशा. एक 4-8 दिवसाखाली दोन इथं पेशंट डेंग्यूचे निघालेले आहेत सध्याच्याला. आणि प्रशासनाचा कुठलाही अधिकारी या गोष्टीकडे साफ दुर्लक्ष करतोय. वारंवार आम्ही इथले व्यक्ती जाऊन त्यांना आम्ही विनंती केलेली की तुम्ही इकडे लक्ष द्यावे. एकही व्यक्ती येत नाही. खाली येतो जातो येतो जातो यावरच चालू आहे. आणि इतके पोकळ आश्वासन आहेत की नागरिकांना आता याची ईट यायला लागली. स्वतः नागरिक इथं रस्त्यावर येऊन बसायला लागले की आता आपणच स्वतःहून महानगरपालिकेचा कारभार बघू. हे कारभारी तरी कशासाठी? कारण अधिकारी निव्वळ पैसे घेऊन खुर्ची बसण्यासाठी नाही, तर लोकांचे कामं करण्यासाठी. त्यांनी याकडे वारंवार लक्ष द्यावं आणि नागरिकांच्या सोयीसुविधांकडे बी लक्ष द्यावं.
नमस्कार, मी जनार्दन लंगोटे, लंगोटे गल्लीचा रहिवासी आहे. ते बघा म्हणले, हे बघा काय रस्ते बिस्ते झालेत आमच्या गल्लीत. ते घराकडले मरामायापासून यायला इथं यायला 2-2 घंटे लागायला. इथं भटाभट लोक पडायले तर नुसतं पाणी नारळ असं येतं तर सासायला हे मच्छर हे कचरा तीनदा तीनदा उचलून यायले तर कधी वर्षाला यायले, कधी 6 महिने यायले, 2 महिन्याला यायले तर तिथंच कचरा यायले.
मच्छर डेंगू व्हायले, घंटा गाडी येणं
तर आता आमच्या गल्लीतला येऊन कचरा बघा तुम्ही, कचरा नालीतला काढलाय लोकांना, तसाच कचरा ठेवून दिला येणं.
आणि तेच नालीत जातो
हे आले बी नाहीत पुन्हा हे नगरपालिकेवाले. आणि हे काय रस्ता आहे, तात्काळ लवकरात लवकर हे खड्डा बिड्डा
आणि करपट्टी तर वसुली करायला यायले
पावसाळ्याच्या आधी ह्यांनी खड्डे बुजून घ्यायला पाहिजे.
आणि कर.